बांद्यापासून बांद्यापर्यंतच्या सर्व शेतकरी मित्रांसाठी आता आपला मित्र उदयलाड घेऊन आला एक अनोखा व्हिडिओ व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या व्हिडिओत व्हिडिओ करतो आता मनापासून स्वागत मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट कि फक्त चार बाय एक या सगन पद्धतीने कापूस लागवड करून आपण एकरी मिळू शकतात वीस क्विंटल कापूस उत्पादन सध्याची ही लाख मोलाची अपडेट आणि सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ कि फक्त चार बाय एक या सगन पद्धतीने जर आपण कापूस लागवड केली तर आपल्याला एकरी वीस क्विंटल कापूस उत्पादन मिळू शकते म्हणजे मग आपल्याला जर एकरी वीस क्विंटल कापूस उत्पादन मिळवायचं असेल तर शंभर टक्के या ठिकाणी चार बाय एक या पद्धतीनं कापूस लागवड करावी लागेल मग खरं चार बाय एक पद्धतीने जर कापूस लागवड केली तर आपल्याला एकरी वीस क्विंटल कापूस उत्पादन मिळू शकते का आणि जर एकरी वीस क्विंटल कापूस उत्पादन मिळवायचं असेल तर आपल्याला काय काय करावं लागेल याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायला हवा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला आवडला तर मला वाटतं या ठिकाणी व्हिडिओला एकदा लाईक एक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा चॅनलला ऑल करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो या, या ठिकाणी सतत मित्रांनो आपल्या सर्वांसाठी सध्याचा हा सर्वात महत्वाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्वाची अपडेट कि चार बाय एक या सघन पद्धतीने कापूस लागवड करून आपण मिळवू शकतात एकरी वीस क्विंटल कापूस उत्पादन मग एकरी वीस क्विंटल कापूस उत्पादन मिळवण्यासाठी काय काय करायला पाहिजे दरवर्षी आपली कुठे चूक होते आणि ही चूक कशा पद्धतीने आपल्याला दूर सरायची आजच्या व्हिडिओत घेऊयात आता या ठिकाणी सविस्तर व अचूक माहिती तर मित्रांनो सगळ्यात महत्वाची गोष्ट लक्षात घ्या की आता जे संकरित वान कापसाचे येत आहेत तर हे जे वाण आहेत तर याच्यामध्ये आता खूप मोठ्या प्रमाणात ब्रँचिंग होत नाही म्हणजे पहिल्यांदा मुद्दा समजून घ्या की हे जे झाड असतंय तर हे डायरेक्ट उंच वाढायले याला त्या ठिकाणी आपण बघितलं तर जास्त फांद्या वगैरे येत नाहीत मग अशा परिस्थितीमध्ये आपलं चुकतंय काय की आपण जर तीन फूट लांब आणि तीन फूट रुंद असं अंतर ठेवलं तर याचा काहीही फायदा होत नाही आणि झाडाची काही वाढ मोठ्या प्रमाणात होत नाही व याच्यामुळे आपलं विनाकारण नुकसान होते अशा परिस्थितीमध्ये ज्या बीजाचं रोपण आपण करणार आहोत किंवा ज्या कंपनीचं त्या कंपनीच्या असणारी बीजाची खासियत काय हे प्रथम तपासून घेणं गरजेचं आहे नाहीतर अंतर घेतले लांब आणि सघन पद्धतीसाठी उपयुक्त असणाऱ्या बियाणाची जर आपण त्या ठिकाणी लागवड केली तर, के तर आपलं इथं नुकसान होऊ शकतं तुम्हाला खात्रीनं सांगतो की आजच्या तारखेला जवळपास नव्वद टक्के बियाणं हे सघन पद्धतीसाठी उपयुक्त आहे दुसरी महत्वाची गोष्ट की आपल्याकडे असणारी शेती ही कोरडवाहू आहे तर त्याच्यामध्ये आपल्याला सघन पद्धतीच उपयोगात राहते कारण पावसाच्या जीवावरती या ठिकाणी कापूस लागवड आपण करतो आणि सघन पद्धतीमुळे त्या ठिकाणी जी आहे तर झाडं एकमेकात जातात आणि त्याच्यामुळे जमिनीमधली ओल बाष्पी भवनानं निघून जात नाही आता अशा परिस्थितीमध्ये सर्वात महत्वाचा मुद्दा आहे की बाबा तीन बाय एक का नको चार बाय एकच का घ्याव पाच बाय एक का नको तर बघा आपल्याला कसं आहे की वारंवार मजूर लावून त्या ठिकाणी खुरपण निंदन होत नाही आणि मग खूप जास्त आतमध्ये तण झालं तर जे खत वगैरे टाकले ते सगळं तणच खाऊन टाकील मग याच्यापासून सुटका करण्यासाठी चार बाय एक वर जर आपण कापूस लागवड केली तर आपल्याला एका साईडनं पाळी घालता येते की ज्याच्यामुळं तण नियंत्रण करण्यात आपल्याला खूप मोठी मजल मारता येते तर याच्यामुळे चार बाय एक अंतर घ्यायला हवं जर ज्याला पाळीचा काही प्रॉब्लेम नाही तीन बाय एक चा अंतर सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकतात आता चार बाय एक हे जर अंतर घेतलं की ज्यात लांबी चार फूट आणि रुंदी एक फूट या पद्धतीनं प्रथम बघूयात की चार बाय एक लागवड करून आपल्या असणाऱ्या एकरभर शेतामध्ये किती रोप बसू शकते जर चार बाय एक चा विचार केला तर तुम्हाला सांगतो ढोबळ मानाने दोन पाकिट ही बसत असतात पण तंतोतंत हिशोबच करायचा असेल तर तुम्हाला सांगतो जवळपास दहा हजार आठशेच्या आसपास रोप ही एकरी बसत असतात दहा हजार आठशे जर रोप बसत असतील तर याच्यामध्ये एक मुद्दा लक्षात घ्यावा लागेल कि प्रत्येक पाकिटाची कॅपॅसिटी असते ही या ठिकाणी पाच हजार रोपांची म्हणजे दोन पाकीटापेक्षा थोडं वर जाईल परंतु आपलं काही ना काही क्षेत्र हे त्या ठिकाणी धुऱ्या बांधुऱ्यामध्ये जात असते त्याच्यामुळं दोन पाकीट भरपूर झाली आता याच्यामध्ये मुख्य मुद्दा काय असतो की आपण कापूस लागवड या पद्धतीने केली तर आपण एक महत्वाची गोष्ट जिंकली दुसरा महत्वाचा लॉसचा पॉईंट आपल्याला कुठे येत असतो की सघन लागवड पद्धतीमध्ये फांद्या ज्या खालच्या विनाकारणच्या फांद्या जर काढून टाकल्या तर याच्यामुळे जो काही पोषक घटक आहे पोषक तत्व आहे ते त्या ठिकाणी महत्वाच्या फांद्यांना मिळते आणि माल हा मोठ्या प्रमाणात लागतो तर आपण गळफांद्या काढत नाही इथं एक आपलं नुकसान होते नुकसान की आपण काय करायचं त्या ठिकाणी आपलं जे कापसाचे पीक आहे ते, ते जवळपास साठ ते सत्तर दिवसात झालं की शेंडे खोडणी करून घ्यायचे त्याच्यामुळे कापसाची सघन वाढ ही व्यवस्थित होते आणि जास्तीत जास्त फांद्या डेव्हलप होतात आणि याच्यामध्ये जास्त पाते व त्यासोबतच आपल्याला बोंड लागण्याची शक्यता निर्माण होते त्यानंतर आपण चूक कुठं करतो की वेळेस पाते लागतात त्यावेळेस अचानक पाऊस कमी जास्त झाला की गळ होती ही सर्रास समस्या आहे पण तुम्हाला सांगतो पाते गळ होण्याच्या जर चार आठ दिवस तुम्ही म्हणजे पाते लागून गेले तर त्या परिस्थितीमध्ये जर कंटिन्युअस दोन फवारण्यामध्ये आपण त्या ठिकाणी बोरॉनचा वापर केला किंवा पाते गळू नये म्हणून जे औषधं वगैरे मिळतात त्यांचा वापर केला तर गळ आटोक्यात आणता येते आणि जे प्लेनोफॉक्स वगैरे त्याचा वापर पण हे खूप महाग पण नसते पण आपण याचा वापर करत नाही तुम्हाला गॅरंटीनं सांगतो की पाते गळतात म्हणून उत्पादन कमी होते जर सर्व पाते राहिली आणि सर्व पात्याचं रूपांतर जर भविष्यात बोंडात झालं तर तुम्हाला सांगतो उत्पादनाला तुमच्यापासून कोणीही राहून घेऊ शकत नाही आणि शेवटच्या टप्प्यात काय असते की ज्या वेळेस बोंड हे त्या ठिकाणी ठोकर होतात मोठी होतात तर तेव्हा आपण काय करायचं झिरो झिरो पन्नासचा वापर करायचा आहे याच्यामुळं जे आहे ते बोंड आणखी परिपक्व होणार चकाकी देणार आणि आतमधली ही वजनदार भरणार आणि याच्यामुळे तुम्हाला सांगतो की तुमचं वीस ते तीस थीश्ट टक्के उत्पादन वाढते ही ओव्हरऑल जर कामे आपण केली तर तुम्हाला सांगतो चार बाय एकच्या च्या सघन पद्धतीने कापूस लागवड करून शंभर टक्के आपल्याला एकरी वीस क्विंटल उत्पादन घेण्यापासून कुणीही कधीही वंचित करू शकणार आता याच्यापैकी आपली कोणती चूक होते हे आपल्याला बघणं गरजेचे गरजेचे आणि आनंदाची वार्ता आणखी एक तुम्हाला सांगतो की इथून पुढे काय केलं आपण आज तर तुम्हाला एक शॉर्ट डेमो दिला की फक्त आता चार बाय एकोर लागवड करून घ्यायची हे समजावून सांगितलं आणि बाकीचं तुम्हाला दोन तीन मिनिटात फक्त त्या ठिकाणी डेमो टाईप सांगेल कुठं कुठं चुकू शकते पण इथून पुढे तुमची चूक होऊच नाही म्हणून या ठिकाणी आम्ही माझी शेतीच्या मार्फत एक नवीन संकल्पना हाती घेतली की तुम्हाला टॉप टू बॉटम म्हणजे लागवडीपासून पासून तर कापसाचे जे बोंड काप बोंडे ते फुटेपर्यंत सर्व प्रकारची मदत केली जाणार यामध्ये खताचा पहिला डोस खताचा दुसरा डोस खताचा तिसरा डोस त्यासोबत पहिली दुसरी तिसरी चौथी पाचवी फवारणी या सोबत जर नियंत्रण करायचे तर त्यासाठी काय करायचं हे सगळं तुम्हाला सांगितलं जाणार आहे जर तुम्ही माझी शेतीच्या व्हिडिओ सोबत या ठिकाणी जोडलेले राहाल तर तुम्हाला प्रत्येक गोष्ट अपडेटेड स्वरूपात समजणार आणि याच्यामुळे तुम्हाला भविष्यात विक्रमी कापूस उत्पादन मिळवण्यापासून अजिबात कुणीच या ठिकाणी वंचित करू शकणार नाही तरी देखील मोकळ्या मनानं आपलं चॅनल समजून तुमच्या मनात काही अडचणी असतील प्रश्न उद्भवत असतील तर कृपया तुम्ही आ, कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवत चला येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून शंभर टक्के सोल्युशन करण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करत राहील तर कास्ताकार बांधवानो आपल्यासाठी सघन पद्धतीचा हा आणलेला पहिला या वर्षीचा या हंगामातील व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट सेक्शन मध्ये लिहून कळवा मला वाटते व्हिडिओतील माहिती आपणास आवडली असेल यामुळे व्हिडिओस एकदा जरूर लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी नक्की शेअर करा व्हिडिओला पाठवण्यासाठी कृपया पर्सनल व्हॉट्सअप नंबर व्हॉट्सअप ग्रुप टेलिग्राम ग्रुप फेसबुक इंस्टाग्राम स्नॅपचॅट यांसारख्या सोशल मीडियाचा वापर करून जरूर या व्हिडिओची लिंक शेअर करा राहिलं असेल आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांचं आणि शेतकरी मित्रांचं सबस्क्राईब करायचं तर आपल्या सर्वांना मी हात जोडून विनंती करतो की आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले आणि आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना बघा मी आपलंच मानणार जर आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर नक्की चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन किंवा व्हिडिओच्या उजव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील ऑप्शनला टच करा त्याच्यानंतर रंग बदलून बघा बाजूला टच करून ऑन करा याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो सतत तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह आता आपला मित्र उदयला आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर सतत मिळत राहील तोपर्यंत माझ्या सर्व शेतकरी मित्रांचे कास्ताकार बांधवांचे व खास करून बळीराजाचे आजच्या व्हिडिओमध्ये मी मानतो मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार